Amravati शहरातील चित्रा चौक नागपुरी गेट उड्डाणपुलाचे बांधकाम गेल्या अर्ध्या दशकापासून रखडले आहेत. यामुळे पश्चिम भागातील नागरिकांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. यावर आमदार सुलभा खोडके यांनीही अनेक वेळा कंत्राटदाराला फटकारले आहेत. अखेर मंगळवारी सार्वजनिक बांधकाम विभागाने कंत्राटदार चाफेकर अँड कंपनीला येत्या सहा महिन्यात उड्डाणपुलाचे बांधकाम पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. जर या कालावधीत काम पूर्ण झाले नाहीत तर कठोर दंडात्मक कारवाई करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. या उड्डाणपुलासाठी साठ कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता आणि बांधकाम तीन जानेवारी दोन हजार वीस पर्यंत पूर्ण होणे अपेक्षित होते. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग कंत्राटदाराला वारंवार मुदतवाढ देत राहिलाय, तर कंत्राटदाराने विलंबासाठी विविध कारणे दिली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या शहर अभियंता कार्यालयाने दिलेल्या माहितीनुसार या प्रकल्पाचा कार्यादेश जानेवारी दोन हजार अठरा मध्ये मिळाला होता आणि चोवीस महिन्यात काम पूर्ण करायचे होते. मात्र महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि महावितरण यांच्याशी समन्वय साधण्यासाठी तब्बल दोन वर्ष लागलीत. पाण्याची पाईपलाईन हलवण्यापासून ते एस टी महामंडळ आणि पोलिसांकडून अपेक्षित मदत न मिळाल्यानेही कामात अडथळे आलेत. कामात गती आणण्याकरिता आता नागपूरच्या बुटीबोरीहून गर्डर आणि मोठ्या यू आकाराच्या संरचना आणण्याचा प्रकल्प प्रस्तावित आहे. यामुळे रेवसा येथे गर्डर हलविण्यात येतील आणि जेणेकरून रात्रीच्या वेळी त्यांना आणणे सोपे होईल.